नमस्कार, मस्त मराठी कट्ट्याच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे. मंडळी, रस्त्याच्या दुतर्फा झाडं आणि मध्ये पडलेला पालापाचोळा, सुकी पानं हे बघून आपल्याला काय आठवतं? तर खरं म्हणजे आपली सौंदर्यदृष्टी जागी होते. आपण त्याचा फोटो काढतो आणि मग hashtag autumn, hashtag autumn colours, hashtag fall आणि आपल्या मराठीत हॅशटॅग शिशिर ऋतू, हॅशटॅग पानगळ असे हॅशटॅग वापरत आपण ते फोटो पोस्ट करत असतो. आपल्याला माहीत असतं की ही पानं नंतर कचऱ्यातच जाणार आहेत, पण या पानांचा आणखीही काही उपयोग होऊ शकतो ही कल्पना सुचली आहे पुण्यातल्या अदिती देवधर यांना आणि याच कल्पनेतून त्यांनी सुरू केलं ते म्हणजे brown leaf फोरम. या फोरमच्या माध्यमातूनच ते या सुकलेल्या पानांचा कसा वापर करतायत हे आपण आता बघूया.
मी अ, द- फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये brown leaf ग्रुप हे केला आणि तो सुरुवात करायचं कारण असं की माझ्याच इमारतीच्या आवारात एक वावळचं खूप प्रचंड मोठा वृक्ष आहे आणि एक तीन वर्षापूर्वी आम्ही तेच करायचो की पानं त्याची गोळा करायच्या, जे मा- मावशी ज्या झाडतात इमारतीचा आवार त्या, आणि मग ते जाळून टाकायचं. मग मी दोन हजार बारा तेरामध्ये कोर्स केला इकॉलॉजिकल सोसायटीचा आणि मग तेव्हा मला ते असं त्रास व्हायला लागला की ही पानं जाळली जाऊ नयेत कारण ती जैविक घटक आहे, तो न- अ, कुजून जाणार आहे आपोआप, मग जाळायचा कसा कशाला, म्हणून मग मी निदान ठरवलं की आपल्या बिल्डिंगमध्ये तरी हे थांबवूयात आपण. मग मी त्या मावशींना सांगितलं की तुम्ही जाळू नका पानं. मग म्हणजे मी खुश होते की चला आता झालं, म्हणजे सुटला प्रॉब्लेम असा. आणि मग एक महिन्यानंतर त्या मावशी आल्या माझ्याकडे की ताई खूप मोठा ढीग झाला आहे आणि आता लोकं तक्रार करायला लागतील, आता काय करायचं. मग तेव्हा लक्षात आलं की ते जाळून टाकू नका म्हणणं काही पुरेसं नाही आहे, त्याला काहीतरी पर्याय आपल्याला दिला पाहिजे. आणि मला स्वतःलाही काही माहितीच नव्हतं की काय करता येईल. मग आम्ही स- अ, एक मेसेज ड्राफ्ट केला आणि ज्या ज्या व्हॉट्सॲप ग्रुपवर मी मेंबर होते तिथे टाकायला लागले की माझ्याकडे एवढी पानं आहेत तर त्या पानांचं काय करता येऊ शकतं, वाळलेल्या पानांचं. आणि मग त्यात मला सुजाताचा मला रिप्लाय आला. तिने अम, एका प्लॉटमध्ये ती तीन अ, कुटुंबांना पुरेसा असा भाजीपाला पिकवते आणि तिथे माती नसल्यामुळे तिथे ऑर्गॅनिक मॅटर आहे ते वाळलेल्या पानांपासून तयार करणार आहे. आणि मग तिचं हे आलं की तुझ्या ज्या झाडाची जी काही पानं असतील ती माझ्या ह्याच्यात हे होतील. आता तिला आणखी ते पानांची गरज होती आणि मग पहिलं हे म्हणून मग मी पाच पोती पानं भरून ठेवली. मग ती एक दिवस येऊन ती घेऊन गेली आणि मग ते मला खूप आश्चर्य वाटलं की ती ऑल the way एवढ्या लांबनं ती पा जे जे पानं जे आम्ही कचरा समजत होतो आणि ते कसं त्याचं विल्हेवाट लावायची हा विचार करत होतो, ती एवढ्या लांबनं येऊन ती पानं घेऊन गेली. त्यामुळे मला ती उत्सुकता वाटली. मग तिची बाग पाहिली तेव्हा तर तो खूप मोठा हे होता. म्हणजे तोपर्यंत माझा एवढाच हे होता की ती पानं जे बायोडिग्रेडेबल आहेत आणि ती कुजून जातील म्हणून जाळू नयेत. पण तिच्या इथे जे पाहिलं तो म्हणजे खरंच खूप चमत्कारच वाटला मला की ते वाळलेल्या पानांमधनं इतके असे कोबीचे गड्डे आणि हे दिसले. खूप सुंदर तो हिरवा सगळा पॅच तिथे होता. आणि मग तेव्हा मला कळलं की पानांचा हा एवढा मोठा हे आहे. मग मी त्या विषयावर वाचायला सुरुवात केली आणि मग बऱ्याच लोकांशी बोलल्या लक्षात आलं की जसं पानं ज्यांच्याकडे आहेत त्यांना त्याचं काय करायचं हा जसा प्रॉब्लेम आहे, तसंच पानं ज्यांना हवी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ती कुठून आणायची हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आणि सध्या पुण्यामध्ये Grow your own फूडचं हे खूप मोठी मुवमेंट चालू आहे आणि बरेच लोकं त्यांची गच्ची आणि ह्याचा वापर करतायत त्यासाठी. आणि मग या लोकांनाही असतं की माती कुठून दुसरीकडनं आणणं बरोबरही नाही आहे निसर्गाच्या दृष्टीने आणि परवडण्यासारखंही नाही आहे. आणि त्यामुळे ते सगळे लोकं पानांचा खत करून ते मातीच्या ऐवजी वापरतात. त्यामुळे ती एवढी मोठी पा म्हणजे एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये पानं कुठून आणायची हा त्यांच्यासमोरचा प्रश्न होता. आणि मग माझ्या लक्षात आलं की म्हणजे एकाच शहरामध्ये मागणी आणि पुरवठा दोन्ही आहे, की जसे पानं असणारे आहेत तसं पानं हवी असणारे लोकही आहेत. आणि मग या दोन लोकांना जर आपण एकत्र आणू शकलो तर खूप मोठा आपला समस्या आपली सुटू शकते. आणि म्हणून मी ठरवलं की एक आपण फोरम तयार करू की ज्यामध्ये पानं असणारे आणि पानं हवी असणारे दोन्ही लोक आपण एकत्र आणू शकू. आणि म्हणून मी तो brown leaf फेसबुक पेज आणि एक वेबसाईट तयार केली. सुरुवातीला एक फ्री वेबसाईटच केली होती आणि मग सगळे परत व्हॉट्सॲप ग्रुप्सवर मेसेज टाकायला सुरुवात केली आणि मग त्याला जो काही प्रतिसाद मिळाला त्यावर माझ्या लक्षात आलं की म्हणजे हे माझं हे बरोबर होतं की जेवढे पानं असणारे आहेत तसंच पानं हवी असणारे तेवढेच लोकं आहेत आणि हा फोरम म्हणजे याचं हे वर्क होऊ शकतं असं मला तो एक त्यातनं मिळाला विश्वास. आणि मग ते आमचं हे सुरू झालं की आणि मग नंतर आम्ही ग्रुप केला आणि मग आता कल्पना अशी आहे की ज्यांच्याकडे पानं आहेत त्यांनी ती भरून ठेवायची पोत्यांमध्ये आणि ते ग्रुपवर मेसेज टाकायचा की नाव, किती पानं आहेत ते, पोत्या पोती किती आहेत ते आणि कुठे राहतात ते. आणि मग ज्यांना पानं हवी आहेत आणि ज्यांना तो एरिया कन्व्हिनियंट आहे ते त्याला रिप्लाय देतात आणि मग ते पानं घेऊन जायची जबाबदारी त्यांच्यावर असते ज्यांना हवी आहेत पानं. अशा तऱ्हेने तो लीफ एक्सचेंज फोरम सुरू झाला. आणि एक पहिल्याच वर्षी आम्ही अशा तऱ्हेने पाच हजार पोत्यांपेक्षा जास्ती पानं एक्सचेंज करू शकलो की जी अदरवाईज जाळली गेली असती. आणि पानं जाळण्याचं आणखी एक म्हणजे पानं जाळल्यामुळे प्रदूषण तर होतंच की कार्बन डायऑक्साईड पडतो, परत ते जर धुमसत राहिलं तर कार्बन मोनॉक्साईड बाहेर पडतो आणि कार्बन मोनॉक्साईड हा अत्यंत घातक वायू आहे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा आणि it is one of the major green house gases. तर त्यामुळे त्या ह्यानी तो पर्यावरणाच्या दृष्टीने फार वाईट आहे. शिवाय जेव्हा आपण ओपन बर्निंग करतो तेव्हा आजूबाजूच्या हिरव्या झाडांना सुद्धा त्याची झळ लागून त्यांचंही नुकसान होतं. शिवाय आग ती पसरत जाऊन तो धोका कायम असतो आणि अस्थमा आणि हे असणाऱ्या लोकांसाठी सुद्धा ते खूप घातक असतं. त्यामुळे म्हणजे आपण पर्यावरणाचं म्हणजे प्रदूषण हवेचं करतो, शिवाय झाड जेव्हा वाढत असतं तेव्हा त्यांनी अनेक पोषणद्रव्य मातीतनं घेतलेली असतात आणि त्यातला काही अंश या गळून गेलेल्या पानांमध्ये असतो आणि त्यामुळे आपण तोही नष्ट करून टाकतो जेव्हा म्हणजे आपण ते दुहेरी नुकसान आपलं करत असतो. त्यामुळे त्या मातीने जे त्याची पोषणद्रव्य गेलेली असतात ती मातीला परत मिळत नाहीत या ह्यानी. आणि दुसरं मी ते जे सगळं वाचलं त्यात पानगळ का होते हे जेव्हा मेनली वाचलं तेव्हा लक्षात आलं की आपला उष्णकटिबंध प्रदेश जो आहे तर तिथे ती उन्हाळ्याच्या दिवसात पाणी जास्तीत जास्त साठवून ठेवण्यासाठी झाडांनी केलेली ही एक व्यवस्था आहे. कारण त्यांचं जे पाणी आहे झाडांमधलं हे पानांवाटे बाहेर जात असतं आणि मग ती पानं त्यांनी गाळून हिवाळ्यात गाळून टाकतात, त्यामुळे मग ते पाणी जे गेलं असतं बाहेर ते ते कॉन्झर्व करू शकतात. शिवाय ही जी गळून गेलेली पानं असतात त्याचा एक थर जमिनीवर पसरतो आणि त्यामुळे सूर्याचे किरण थेट पोचू शकत नाहीत आणि मग त्यामुळे मातीतला सुद्धा ओलावा टिकून राहतो. त्यामुळे जिथे आपण बघतो की असं आच्छादन नसतं तिथली माती अशी खूप कडक आणि अशी कॉम्पॅक्ट होते आणि मग त्यात काही तसं जीव उरत नाही मातीमध्ये. तेच इथे मात्र माती भुसभुशीत राहते. शिवाय बरेच कीटक असतात की जे मातीसाठी उपयोगी असतात, त्यांना त्या पानांखाली आश्रय मिळतो. तर आणि मग जेव्हा पाऊस येतो तेव्हा आपोआपच ते पावसाच्या पाण्याबरोबर ती पान पानं कुजून ते सगळी पोषणद्रव्ये परत पान पाण्यात विरघळून मातीत जातात आणि ती झाडांना परत उपलब्ध होतात. तर म्हणजे ती अशी निसर्गाची एक चक्राकार व्यवस्था आहे आणि त्यामुळे निसर्गामध्ये कचरा ही संकल्पनाच नाही आहे, कारण एका सिस्टीमचा आउटपुट हा कुठल्या तरी दुसऱ्या सिस्टीमचा इनपुट असतो आणि कचरा हा आपण जिथे राहतो माणसं तिथे फक्त आहे, कारण आपली लिनियर सिस्टीम आहे की आपण एखादं तयार करतो प्रॉडक्ट, वापरतो आणि ते फेकून देतो. आणि तेच त्यामुळे मला लक्षात आलं की पानांच्या बाबतीत सुद्धा ती चक्राकार व्यवस्था अगदी आहे तशाच स्वरूपामध्ये शहरामध्ये करता येणार नाही, पण आपण ती थोडा वेगळ्या स्वरूपात ती नक्की अंमलात आणू शकतो. जसं माझ्याकडची पानं सुजाताच्या बागेमध्ये मातीत गेली तर तशा तऱ्हेने थोडीशी may be modified circular system आपल्याला शहरामध्ये करता येईल. अशा तऱ्हेने त्या फोरमच्या थ्रू आता आमचं काम चालू आहे आणि आमचा असा उद्दिष्ट आहे की भारतात एकही वाळलेलं पान जाळलं जाऊ नये. तर त्या दृष्टीने आता प्रयत्न चालू आहेत आमचे. आणि brown leafमध्ये आम्ही पहिल्यापासूनच हे ठेवलं की याच्यामध्ये काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन घडत नाही. म्हणजे ज्यांच्याकडे पानं आहेत त्यांनी ती पोत्यात भरून ठेवायची आणि ज्यांच्याकडे ज्यांना पानं हवी आहेत त्यांनी ती घेऊन जायची व्यवस्था करायची. अशा तऱ्हेने चालतं, म्हणजे कोलॅबरेशन या तत्वावर ते चालतं. आणि त्यामुळे आर्थिक त्याच्यात काही हे नसल्यामुळे तो आपोआपच एक थोडा विश्वास एकमेकांवरचा आणि मदत करण्याचं काही भावना या ह्याच्यातनं तो एक्सचेंज सगळा होतो. आणि आणखी एक असं झालं की आम्ही जेव्हा म्हणजे मी जेव्हा ग्राउ हा brown leaf ग्रुप सुरू केला तेव्हा माझ्या एवढंच डोक्यात होतं की पानांची देवाणघेवाण याच्यातनं होऊ शकेल आणि ती पानं जाळली जाणार नाहीत. पण नंतर असं झालं की जे पानं घेऊन जायचे त्या लोकांनी त्यांच्या बागेचे फोटो टाकायला सुरुवात केली व्हॉट्सॲप ग्रुपवर आणि मग त्यामध्ये ते कोबीचा गड्डा आहे, मग त्या फ्लॉवरचा आहे, मग त्या पानांमुळे हे झालं, म्हणजे ॲज अ thank you ज्यांनी पानं दिली त्यांना त्याच्यासाठी ते मेसेज टाकायला सुरुवात केली. आणि त्याचा असा हे होत गेला की ज्या लोकं जे पानं देत होते आणि जे तोपर्यंत पानं म्हणजे काहीतरी कचरा आणि काहीतरी डोकेदुखी असं समजत होते, त्यांचा हळूहळू त्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत गेला. कारण या पानांमधनं एवढी सुंदर बाग तिथे फुलतीये हे पाहून त्यांचा तो आपोआपच हे बदलत गेला. जे थेरॉटिकली त्यांना सांगितलं असतं तर तितकं पटलं नसतं. आणि त्यामुळे हळूहळू त्या लोकांची भाषा बदलत गेली. आधी जे असं होतं की कचरा आमच्याकडे आहे तो कोणीतरी घेऊन जाते, त्या लोकांचा त्याकडे बघण्याचा दृष्टिकोनही खूप बदलत गेला. अनेक लोकांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन बागकाम सुरू केलं आणि मग ते ग्रुपवर अनेक एक्सपर्ट्स आणि अनुभवी हे असल्यामुळे काहीही त्यांना अडचण आली तर ते ग्रुपमधनं त्यांना मार्गदर्शन मिळत होतं. त्यामुळे हळूहळू तो असा आमचा ग्रुप हा नुसता आयडिया म्हणजे लीफ एक्सचेंज न राहता आयडिया एक्सचेंज हे झाला, सोल्युशन्स त्यात शेअर केली गेली. मग इव्हन पुढे जाऊन बिया आणि रोपं ही यांची देवाणघेवाण सुरू झाली आणि त्याची खूप छान कोलॅबरेटिव्ह कम्युनिटी झाली आहे, जे मला ग्रुप सुरू करताना एवढी अपेक्षा नव्हती. म्हणजे हा खूप मोठा बोनस ठरला खरं तर. आणि त्यामुळे तो एक आता छान हे ग्रुप झाला आहे की काही तुम्हाला अडचण आली तर त्याचं सोल्युशन त्या ग्रुपवर मिळतं, अशी आत्ता हे आहे. आणि मला मग बाकी शहरांमधनं सुद्धा हळूहळू जसं फेसबुक आणि ह्याच्या थ्रू मी खूप म्हणजे सोशल मीडियाचा मला तो खूप जाणवला फ हे की खूप त्याचा हे होतं जे आपल्याला अदरवाईज शक्यच झालं नसतं एवढ्या लोकांपर्यंत पोहोचणं. तर जवळजवळ दोन हजार लोकं ते फेसबुकशी सुद्धा कनेक्टेड आहेत भारतभरातले. आणि मग हळूहळू तिथनंही हे यायला लागलं की आम्हाला म्हणजे आम आमच्या शहरातही असं brown leaf काही सुरू करता येईल का, असे बरेच प्रश्न यायला लागले. मग त्यामध्ये मुंबईतले बरेच लोक आहेत, दिल्ली, हैदराबाद, लखनौ असे बऱ्याच ठिकाणहून आले. आणि म्हणून मग मी एक हे केलं की आत्ता आम्ही पुण्यापुरताच तो ग्रुप होता, तर त्याच्याऐवजी मग मी आता brown leafची जी वेबसाईट आहे त्याच्यावर एक हे केलं की ज्याच्यावर लीफ डोनर्स त्यांचं त्यांचं रजिस्टर करू शकतील आणि मग ज्यांना पानं हवी आहेत ते त्या त्यांच्या शहराप्रमाणे शोधतील आणि मग त्यांच्या शहरामध्ये लीफ डोनर्स कोण कोण आहेत ह्याची लिस्ट त्यांना तिथे उपलब्ध होईल. म्हणजे मग भारतभरातलं कोणीही तिथे रजिस्टर करू शकतं आणि कुठलेही लीफ डोनर्स तिथे बघू शकतात.
brown leaf या ऑनलाईन माध्यमातून जसजसे लोक एकत्र येऊ लागले तसे तसे त्यांना प्रश्न पडू लागले. आमच्या इमारतीत, मुलांच्या शाळेमध्ये किंवा मंदिराबाहेर निर्माल्य कलशात तयार होणाऱ्या निर्माल्यातून आपण काही करू शकतोय का, हा प्रकल्प वाढवू शकतोय का, असे प्रश्न त्यांना पडू लागले आणि अर्थातच यांची उत्तरं सकारात्मक होती. याचाच परिणाम म्हणजे पुण्यातील अहिल्यादेवी प्रशालेतील विद्यार्थिनींनी घरचा ओला कचरा शाळेत आणला आणि शिक्षकांच्या मदतीने त्यावर सुक्या पानांचा थर जमवून गच्चीतच परसबाग फुलवली. मंडळी, याचा परिणाम असा झाला की त्यांच्या घरीही पालक हा उपक्रम राबवू लागले, ओला कचरा घरच्या घरी जिरवू लागले आणि सुक्या पानांच्या मदतीने घरातच बाग फुलवू लागले. brown leafच्या या उपक्रमामुळे फक्त सुकलेल्या पानांचाच वापर नाही तर घरोघरी जमणाऱ्या ओल्या कचऱ्याचीही सोय झालेली आहे आणि यामुळे अर्थातच डम्पिंग ग्राउंडवरचा भार कमी झालेला आहे. आणि हाच उपक्रम आणखी पुढे नेत पुण्यातीलच मेधा टेंगशे यांनी त्यांच्या गृहसंकुलातील काही मुलांना सुट्टीत एकत्र केलं आणि त्यांच्या मदतीने एक कंपोस्टिंग प्रकल्प त्यांच्याच इमारतीत सुरू केला.
त्याच्यासाठी पहिली गोष्ट अशी होती की लहान मुलांना थोडं प्लांट्सबद्दल प्रेम निर्माण व्हावं, जेणेकरून ह्या पुढच्या प्रोसेसेस त्यांना इझिली समजवून सांगता येतील. आणि लकीली खूप छान रिस्पॉन्स मिळाला. चौदा मुलं त्याच्यासाठी पार्टिसिपेट केलं. चौदा मुलांनी एक पॅच ठरवला आणि पालक, कॉलीफ्लावर आणि टोमॅटो असं लावायचं ठरवलं आणि हे लावलं आम्ही छान मुलांनी खूप उत्साहात. त्याच्यासाठी आम्ही सुरुवात अशी केली की लहान मुलांकडून काही पोएम्स म्हणून घेतल्या ज्या प्लांट्सशी प्ला रिलेटेड होत्या, की काही मुलांकडून मी स्किट्स बन बसवून घेतली होती, ती त्यांनी परफॉर्म केली. काही मुलांनी कविता परफॉर्म केल्या आणि मग आम्ही हे प्लांटेशन केलं, सीड्स लावले. आणि ॲक्च्युली हा खूप छान उत्साहात कार्यक्रम चालू असतानाच खूप जोरात पाऊस आला आणि <laughs> खूपशे सीडलिंग्ज आणि हे असं वाहून गेलं म्हणजे ते सगळं. पण तरीसुद्धा हा उत्साह आम्ही पुढे टिकवून धरला आणि जवळजवळ दोन अडीच महिने या छोट्या छोट्या मुलांनी सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळा टर्न्स घेऊन पाणी दिलं या झाडांना आणि हळूहळू त्याच्यातून त्यांना वाढ दिसायला लागली आणि त्यांचा उत्साह वाढत गेला आणि खूप छान आम्हाला रिझल्ट्स मिळाले याच्यातून. खरं तर या ॲक्टिव्हिटीसाठी ही माझ्यासाठी एक चॅलेंज असं होतं की या ॲक्टिव्हिटीमधून इमिजिएट टेक अवे काहीच नव्हतं आणि खूप कम लाँग टर्म कमिटमेंट लागणार होती. तर त्याच्यासाठी तयार करण्यासाठी मला असं वाटलं की मी ही ॲक्टिव्हिटी फ्री ऑफ कॉस्ट ठेवावी आणि म्हणून मी याचा खर्च बेअर करायचा असं ठरवलं. आणि चार जवळजवळ साडेतीन चार महिन्यांनी आम्हाला कॉलीफ्लॉवरचे हेड्स दिसायला लागले. मुलांनी पण उत्साहाने त्याचं म्हणजे रिपोर्टिंग केलं घ येऊन की मेधा काकू आता छान त्याला आलेलं आहे, कॉलीफ्लॉवर हेड तयार झालेलं आहे. टोमॅटो प्लांट्सला टोमॅटोज दिसायला लागले होते, पालक पण खूप छान ग्रीन दिसत होता. आणि मग आम्ही अशाच एका संध्याकाळी मस्तपैकी स्नॅक्स बनवले या सगळ्या व्हेजिटेबल्समधून आणि सगळ्यांनी मिळून त्याचा आस्वाद घेतला. आणि तरीसुद्धा काही व्हेजिटेबल्स उरले होते जे आम्ही आम्हाला हाऊसकीपिंग स्टाफनी खूप मदत केली होती, त्यांना ते आम्ही आमच्याकडून गिफ्ट म्हणून दिले या सगळ्या लहान मुलांनीच. आणि अशा तऱ्हेने आम्ही आमचा ॲक्टिव्हिटीचा समारोप केला. पण हे काम पुढे चालू राहावं आणि त्यांचा इंटरेस्ट पुढे टिकून राहावा म्हणून मग मी असं ठरवलं की यांना आपण आपल्या टेरेस गार्डनमध्ये जे काय आपण प्रोड्यूस घेतोय त्याच्यातला पार हिस्सा थोडा थोडा देत राहायचा. पण सर्वात मजेची ही गोष्ट होती माझ्यासाठी की जेव्हा हे प्रोड्यूस यायला लागलं तेव्हा ते लोकांना देण्यात मला जास्त खरंच आनंद मिळतोय. आणि इवन चेरी टोमॅटोज मी स्पेशली या छोट्या सगळ्या चौदा बच्चे कंपनीसाठी लावलं होतं आणि माझा मुलगा ते त्यांना छानपैकी असं बाउलमध्ये नेऊन चेरी टोमॅटोज देत असतो. आणि आता खूप छोटी छोटी मुलं असं म्हणतात की आता आम्हाला प्लांटच दे, आता आम्हाला चेरी टोमॅटोज नकोत, आम्हाला प्लांटच दे, आम्हीच त्याची काळजी घेऊ. तर असा त्यांच्यात डेफिनेटली बदल दिसलाय किंवा इंटरेस्ट डेव्हलप झालेला दिसतोय. आणि आता पुढची स्टेप म्हणजे आम्ही हाच चौदा जण मुलांचा ग्रुप जो आहे त्यांनी आम्ही पुढे एक किचन ग्रीन कंपोस्टिंगचं पायलट प्रोजेक्ट सुरू केलं, जे खरं तर सोसायटीसाठी असेल, पण आत्ता आठ दहा फॅमिलीज मिळून आम्ही ते करतोय. आणि ते कंप्लीट झाल्यानंतर त्याची सक्सेस स्टोरी आम्ही सोसायटीबरोबर शेअर करायची असं ठरवलं आहे. आणि ते शेअर केल्यानंतर डेफिनेटली म्हणजे I have hopes की सगळे सोसायटीमधले जास्तीत जास्त मेंबर्स कंपोस्टिंग करायला लागतील आणि त्याच्यासाठी ब्राऊन लीव्ज लागतील आणि त्याच्यासाठी ह्या ब्राऊन लीव्ज आपण यूजमध्ये आणू शकू कुठेतरी.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, असं विंदांनी म्हटल्याप्रमाणे या ब्राऊन लीफच्या माध्यमातून लोक सुकलेल्या पानांची देवाणघेवाण करतायत आणि यातूनच नवीन रोपं बहरतायत. तर मंडळी, तुम्ही कधी या ब्राऊन लीफवर तुमचं नाव नोंदवताय आणि तुमच्याही घरात किंवा घराजवळ अशी बाग कधी फुलवताय हे आम्हाला प्रतिक्रियांमधून नक्की कळवा आणि आपल्या मस्त मराठी कट्ट्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजेच पसंती द्या, पसरवा आणि नोंदणी करा. येणाऱ्या आगामी भागांची तत्काळ माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत आनंदी रहा, मस्त रहा. धन्यवाद.